सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि घरभर पसरते सुख, समृद्धी आणि मंगलतेची ऊर्जा. मकर संक्रांती हा दिवस सूर्याचा बदल दाखवतो असे नाही, तो आपल्या जीवनात सौभाग्य, प्रेम आणि शुभतेचा उत्सव घेऊन येतो. संक्रांतीला हळदी कुंकू का करतात आपल्याला प्रश्न पडतो. आज आपण पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत संक्रांतीच्या दिवशी आप का हळदी कुंकू करतो, त्यामागील पौराणिक आणि पारंपरिक कारण आणि हे आपल्या जीवनासाठी कसे महत्त्वाचे आहे. पुराणामध्ये आपण त्याचा बघू, पौराणिक महत्त्व बघूया. देवी सती पार्वतीची कथा देवी भागवत स्कंद पुराणामध्ये आलेली आहे. सतीयुगामध्ये देवी सतीने स्त्रियामध्ये सौभाग्य टिकून राहावे म्हणून हळद आणि कुंकाचा प्रसाद वाटला असं काही या परंपरा पुराणात सांगितलेले आहे. नंतर पार्वती देवीने ही परंपरा मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्री सौभाग्याच्या मंगल कार्यात करण्यास सांगितले. म्हणजेच काय, हळद कुंकू म्हणजे काय, स्त्रियाचं सौभाग्य, आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक. त्याच्यानंतर आपण भूमातेचा आशीर्वाद, पृथ्वी पुराण, शेतकरी परंपरा, याच्यामध्ये काय, मकर संक्रांती हा दिवस बारामाही हंगामाची सुरुवात. काही पुराणानुसार उल्लेखानुसार पृथ्वी देवीला या दिवशी शेतातील नवीन अन्न, तीळ, हळद अर्पण केले जातात. त्यानंतर घरी येणाऱ्या स्त्रियांना हळदी कुंकू लावणं, तिळगुळ देणं, यामुळे काय होते, घरामध्ये अन्न पिकाची समृद्धी, आशीर्वाद टिकून राहतो असंही मानलं जातं. त्याच्यानंतरचं बघूत आपण सूर्यपूजन अर्चनेशी संबंधित कथा स्कंद पुराणामध्ये सूर्यस्तुती भागमध्ये सांगितलेली आहे. स्कंद पुराणात सांगितले की सूर्य उत्तरायणात गेल्यावर त्याची तेज शक्ती शुभ मानते. त्या शुभतेचे स्वागत करण्यासाठी तिळाचे दाणे काय, शुद्धता, हळद शुभत्व, कुंकू मंगलता याचा स्नेहपूर्वक आदान प्रदान करण्याची परंपरा म्हणजेच हळदी कुंकू. हळद म्हणजे काय, मंगल आणि आरोग्य. कुंकू काय, सौभाग्य आणि शक्ती याचं प्रतीक आहे. तिळगुळ काय, पवित्रता आणि सूर्यार्चनेचं प्रतीक. संक्रांती काय, शुभ काळाची सुरुवात. स्त्रिया एकमेकांना हळदी कुंकू लावून सौभाग्याचा आशीर्वाद देतात आणि हे सर्व पुराणातील देवी, सूर्य, पृथ्वी परंपरेशी जोडलेले आहे. सुवासिनीला देवीरूप मानलं जाते आपल्या संस्कृतीमध्ये. पुराणानुसार सौभाग्यवती स्त्री काय, गृहलक्ष्मी प्लस शक्ती प्लस मंगल ऊर्जा. तिला हळदी कुंकू लावणे म्हणजे देवीकडून आशीर्वाद घेणे असं मानलं जातं. हा मी आधीच सांगितलेलं की हळद कुंकू हे तिळगुळ काय, घरातील सुखशांती हे देणे घेणे म्हणजे काय, हे फक्त भेटवस्तू नाही, सौभाग्याचं प्रतीक आहे. पुराणानुसार सौभाग्यवती स्त्री गृहलक्ष्मी देवी असं मानलेले आहे. देवी पार्वती, लक्ष्मी, अन्नपूर्णा याचे स्वरूप सौभाग्यवती स्त्रीला दिलेले आहे. स्कंद पुराणात सांगितलेलं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू लावल्याने घरातील सौभाग्यवती स्त्रीला हळदी कुंकू लावल्याने काय होते, घरातील संपत्ती, आरोग्य, शांती, सौभाग्य टिकते. म्हणून स्त्रिया काय एकमेकांना हळदी कुंकू लावतात, तिळगुळ देतात, एकमेकांचा आशीर्वाद घेतात, त्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि संपत्ती टिकते असंही म्हणलेलं आहे.
या दिवशी कसं आपण स्त्रियां एकत्र येऊन प्रेम, आदर, एकोप्याचे नातेसुद्धा दृढ होते. हळदी कुंकू देव अर्चनेप्रमाणेच घरात शोभतेची ऊर्जा आणते. ही परंपरा घरात सौभाग्य टिकण्याचं, प्रेम वाढवण्याचा, नाती नात्यांची गोडी वाढवण्याचा संदेश देते. पुराणानुसार हळदी कुंकू काय असते, देवीच्या आशीर्वादासमान मानलेला आहे. संक्रांती काय, हा तीन दिवसाचा दिवस सण असतो. पहिल्या दिवशी येते भोगी, त्याच्यानंतर येते संक्रांत आणि त्याच्यानंतर किंक्रांत. भोगीला काय करतात की भोगविडे देतात. त्या दिवशी सौभाग्यवती स्त्रीने केस धुत धुतले जाते, धुतात आणि देवार्चना करून दैनंदिन काम कामं आपले आटोपल्यानंतर सडा रांगोळी स झाल्यानंतर देवार्चना केल्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस सायंकाळचं सांजवात झाल्यानंतर आपण सौभाग्यवतीला पाच किंवा सात भोगविडे देतात. कारण काय, भोगविडेसुद्धा महत्त्वाचे असतात त्या दिवशी. त्या दिवशी बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी, भाज्यांची भाजी मिक्स करून भाज्यांची भाजी केली जाते आणि त्याच्यानंतर बाजरीची भाकरी तीळ लावून भाकरी केली जाते. तेच म जास्त महत्त्वाचं असतं. बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी हे बा भोगीला अति आवश्यक असतं करणं. संध्याकाळी आपण सांजवात लावल्यानंतर पाच किंवा सात सौभाग्यवतीला हे भोगविडे दिले जातात. भोगविडे म्हणजे काय, भोगविडे म्हणजे नागवेलीचे पानं. नागवेलीचे पानं नऊ पानाचे पा असतात. पहिले तर काय करायचे, नऊ पानाचे नऊ विडे तयार करायचे, म्हणजे नऊ पान, नऊ सुपाऱ्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि तिळगुळ आणि त्याला दोऱ्यानं सुतवलं जायचं. ते सोपं आधी काय करायचं, आपण देवाला द्यायचं, त्याच्यानंतर आपण तुळशी देवीला द्यायचं आणि उरलेले जे पाच असतात ते पाच सुवासिनींना द्यायचं, असं पहिले पा होतं. त्याच्यानंतर काही काही ठिकाणी तर सात विड्याचं असतं, सात पानाचं, म्हणजे सात काय असतं, सात विड्याचे पान, नागवेलीचे पानं, सात सुपाऱ्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू तिळगुळ सगळं आपण ते सुतवायचं पान, सुतवल्यानंतर ते देतात. त्याच्यानंतर काय झालं, काय एखाद्या वेळेस आता पुन्हा सात पानाचं, आणि काही काही ठिकाणी अशी सुद्धा प्रथा आहे की पाच पानाचं द्यायचं. पाच पानाचं काय असतं की पाच पानं म्हणजे पाच नागवेलीचे पानं, पाच सुपाऱ्या आणि पाच हळदी कुंकू, म्हणजे त्याच्यामध्ये भोगविड्यामध्ये घालायचं हे हळदी कुंकू तिळगुळ आणि त्याला दोऱ्याने सुतून टाकायचं. काही कुठं असं सुतवतात किंवा तसंच देतात. त्या दिवशी आपण सुवासिनींना बोलवायचं असतं, त्यांचे पाय धुणे, मग त्यांचा मानपान करायचं, त्यांना असं आरसा फणी क म्हणजे आरसा दाखवायचा, त्यांना थोडंसं कंगव्यानं असं हे करायचं, वेणी त्याला वेणी फणी असं म्हणतात वाणामध्ये, तर तसं केलं जातं. आरसा दाखवून क कंगव्यानं असं थोडंसं त्यांच्या केसावर कंगवा फिरवला जातो. त्याच्यानंतर हे आपण भोगविडे त्यांना दिले असतात. भोगविडे देतात, कसे देतात, आपण साडीचा जे पदर असतो ते पदर त्या भोगविड्याला लावायचा आणि सुवासिनींनासुद्धा सांगायचं की त्यांनासुद्धा ते तो पदर तिथं लावायचा. अशा पद्धतीनं भोगविडे दिले जातात. त्यांना तिळगुळ दिलं जातं, हळदी कुंकू, भोगविडे आणि त्यांचा नमस्कार केला जातो. म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांचं, सुवासिनी स्त्रियांचं हे मानपान असतो.
अशा पद्धतीने हे भोगविडे त्या भोगीच्या दिवशी दिले जातात. त्याच्यानंतर काय होतं, संक्रांतीच्या दिवशी काय करतो आपण हळदी कुंकाचं वाण करतो. म्हणजे कोणतेही भर बाजारात भ भरपूर असे वाण असतात, त्यापैकी एक वाण आपण ठरवायचं आणि ते वाण आपण करायचं. पहिल्या वर्षी तर कसं म्हणजे हळदी कुंकाचंच वाण केलेलं जातं असं, म्हणजे ज्याची त्याची ऑप्शनल विषय असतो, म्हणजे वैयक्तिक इच्छा असते, ते वाण आपण आणून द्यायचं असतं. म्हणजे सुगड्याचं वाण, पाच सुगड्याचं वाण, त्याच्यानंतर हे वाण असतं हळदी हळदी कुंकू तिळगुळ आणि हे वाण आपण ठरवून वाण द्यायचं असतं. त्याच्यानंतर किंक्रांत जी असते, किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे संक्रांत हा सण तीन दिवसाचा असतो, किंग किंक्रांत म्हणतात. किंक्रांतीला हा सण शेवट असतो, कं किंक्रांत म्हणजे. अशा रीतीने हे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा तीन दिवसाचं हे सण केलं जातं. त्याच्या हे सण केल्यानंतर काय असतं की सौभाग्य वाढतं, मंगल वाढतं केल्यामुळं. आणि त्याच्यामुळे एकमेकांना आपण तिळगुळ हळदी कुंकू दिल्यानं काय होते, आशीर्वाद दिले घेतले जातात, घरात सुख आणि समृद्धी सौभाग्य टिकते. स्त्रियांना देवीरूप मानलं जात मानलेलं आहे आपल्या अध्यात्मामध्ये आणि तिला हळदी कुंकू देणं म्हणजे देवीच्या आशीर्वादासमान मानलेलं आहे. घरात देवी समान ऊर्जा येते, नकारात्मकता दूर होते, सकारात्मक ऊर्जा मिळते आपल्याला. संक्रांतीचा सण कसा सूर्य उत्तरायणात जातो म्हणजे शुभ आणि मंगल असतो. हळदी कुंकू देणे घेणे म्हणजे काय, सकारात्मक ऊर्जा, मंगलतेचं आदान प्रदान, घरात शांती, आनंद, प्रेम टिकते. स्त्रिया एकत्र येतात, त्याच्यामुळे काय समाज सामाजिक एकोप्याचं प्रतीक होतं, प्रेम आदर व्यक्त करतात, नाती मजबूत होतात, समाजामध्ये एकता होते, सहकार्याची भावना वाढते. हे असे फायदे पण आहेत ह्याचे, म्हणून आपण हळदी कुंकू संक्रांतीला करावं. आरोग्याचा फायदा काय असते, आरोग्याचा फायदा सुद्धा काय, हळद काय रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्वचा उजळते, तिळगुळ काय आपल्याला उष्णता देतात, हिवाळ्यात शरीराचं शो पोषण करतात. मानसिक आरोग्यासाठी एकमेकांना आशीर्वाद देणे घेणे, प्रेम व्यक्त करणे, मानसिक शांती मिळते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याच्यामुळे काय होते, घरामध्ये अन शांती, आनंद, प्रेम टिकते. स्त्रिया एकत्र येतात एकत्र येतामुळे काय होते, आदर प्रेम होतं, नाती मजबूत होतात, स ए समाजात एकता होते, सहकार्याची भावना वाढते हे त्याच्यामुळं. आणि स्त्रिया काय आपल्याला ही परम मानसिक आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असते, कारण एकमेकांना आपण आशीर्वाद देणे आणि वाण देताना सुद्धा मला अजून एक सांगायचं राहिलं की वाण देताना सुद्धा आपण हळदी कुंकू लाव सुवासिनीला लावायचं आणि वाणाचं जे वस्तू असते त्या वस्तूला सुद्धा आपण पदर लावायचा आपला, आणि त्यांना स सुवासिनी सुवासिनी स्त्रीला सुद्धा सांगायचं की तिचा पण पदर लावायचा, तो पदर लावून वाण द्यायचं, हळदी कुंकू द्यायचं आणि तिळगुळ देताना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून आपण ते तिळगुळ देऊन वाण त्यांना द्यायचं आणि नमस्कार करायचं, असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे.
ही तिळगुळ ही परंपरा फक्त आपल्यापुरती नाही, जगभर आपल्या संस्कृतीचा संदेश पोहोचला पाहिजे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आपली स परंपरा जगभर जोपासा. पुराणानुसार संक्रांतीचं हळदी कुंकू म्हणजे देवीचे आशीर्वाद, सूर्याची शुभ ऊर्जा, सौभाग्य, आरोग्य आणि सामाजिक प्रेम याचं प्रतीक आहे. शुभ.